नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. ज्ञानाचा दिवा पेटवला, अंधार केला दूर, मुलींच्या आयुष्याला दिला सुंदर सूर. धैर्याने चालली पुढे, न थांबली क्षणभर, सावित्रीबाई फुले झाल्या आदर्श सुंदर, सावित्रीबाई फुले झाल्या आदर्श सुंदर. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका अशा आईबद्दल बोलणार आहोत जिने आपल्यासाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा केला. त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. त्या खूप साध्या होत्या, पण त्यांचे विचार खूप मोठे होते. त्या मुलींना म्हणायच्या, शिका, पुढे जा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली, पुस्तकं दिली, प्रेम दिलं आणि आत्मविश्वास दिला. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. सर्व मुलांना त्या सारखेच मानत. त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, त्या एक चांगल्या कवयित्रीही होत्या. त्यांच्या कवितेतून त्या लोकांना जागं करत होत्या. मित्रांनो, आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा सावित्रीबाईंना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहतो. आपण सत्य बोलूया, मेहनत करूया आणि सर्वांना समान वागणूक देऊया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.